नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EDUCATOLOGY या YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इतिहास वारंवार विचारलेले प्रश्न पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, गीता रहस्य हा भगवद्गीतेवरील ग्रंथ कोणी लिहिला? पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, बाळ गंगाधर टिळक. बाळ गंगाधर टिळक यांनी गीता रहस्य हा भगवद्गीतेवरील ग्रंथ लिहिलेला आहे. बाळ गंगाधर टिळक यांनाच लोकमान्य टिळक असेही संबोधले जाते. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या आत्मचरित्राचे नाव काय? दुसऱ्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, आत्मवृत्त. आत्मवृत्त हे महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या आत्मचरित्राचे नाव आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तिसरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतराचा निर्णय कोठे जाहीर केला? तिसऱ्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, येवला. येवला नाशिक. येवला येथील नाशिक या जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतराचा निर्णय जाहीर केला. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, ताराबाई शिंदे. ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचे नाव काय? पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, चैत्यभूमी. चैत्यभूमी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहावा, सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कोणी लिहिले? सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, महात्मा फुले. महात्मा फुले यांनी सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक लिहिलेले आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्रात पहिली मुलींची शाळा कोणी स्थापन केली? सातव्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, महात्मा फुले. महात्मा फुले यांनी महाराष्ट्रात पहिली मुलींची शाळा स्थापन केलेली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठवा, रिडल्स इन हिंदुइझम चे लेखक कोण आहेत? आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, डॉक्टर आंबेडकर. डॉक्टर आंबेडकर यांनी रिडल्स इन हिंदुइझम हे पुस्तक लिहिलेलं आहे.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक म्हणून कोणाचा निर्देश करावा लागेल? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, डॉक्टर केशव हेडगेवार. डॉक्टर केशव हेडगेवार यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक म्हणून त्यांचा निर्देश करावा लागेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. अमेरिकेत जाऊन वैद्यकीय शास्त्रात पदवी मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? 10व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, आनंदीबाई जोशी. आनंदीबाई जोशी हे अमेरिकेत जाऊन वैद्यकीय शास्त्रात पदवी मिळवणारी पहिली भारतीय महिला ठरलेली आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा. पुण्यामध्ये सेवा सदन आश्रमाची स्थापना कोणी केली? 11व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, रमाबाई रानडे. रमाबाई रानडे यांनी पुण्यामध्ये सेवा सदन या आश्रमाची स्थापना केलेली आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा. लोकहितवादी म्हणजे खालीलपैकी कोण? 12व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, गोपाळ हरी देशमुख. गोपाळ हरी देशमुख यांनाच लोकहितवादी असे म्हटले जाते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा. डिप्रेस्ड क्लास मिशनची स्थापना कोणी केली? 13व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, V Ra Shinde. V Ra Shinde यांनी डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना केलेली आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा. सन 1923 मध्ये अहिल्या आश्रमाची स्थापना कोणी केली? 14व्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, विठ्ठल रामजी शिंदे. विठ्ठल रामजी शिंदे यांनी 1923 मध्ये अहिल्या आश्रमाची स्थापना केलेली आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा. कमवा व शिका या संकल्पनेचे मूळ जनक कोण? 15व्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, कर्मवीर भाऊराव पाटील. कर्मवीर भाऊराव पाटील यांना कमवा व शिका या संकल्पनेचे मूळ जनक असे म्हटले जाते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा. बहिणाबाई चौधरी यांनी कोणत्या बोली भाषेत काव्यरचना केलेली आहे? 16व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, अहिराणी. बहिणाबाई चौधरी यांनी अहिराणी या बोलीभाषेत काव्यरचना केलेल्या आहेत.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17वा. डॅश डॅश हे पुणे सार्वजनिक सभेचे सर्वाधिक महत्त्वपूर्ण संस्थापक सदस्य होते. 17व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, जी. V. Joshi. जी. V. Joshi हे पुणे सार्वजनिक सभेचे सर्वाधिक महत्त्वपूर्ण संस्थापक सदस्य होते. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक 18वा. समाजसुधारक चळवळीचा पताका कोल्हापुरात फडकवणारे डॅश डॅश होते. 18व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, राजर्षी शाहू महाराज. समाजसुधारक चळवळीचा पताका कोल्हापुरात फडकवणारे राजर्षी शाहू महाराज हे होते. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. पुढील स्त्रियांपैकी कोणत्या स्त्रीने विदर्भातील स्त्रियांकरता पहिली रात्रशाळा सुरू केली? 19व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, जाईबाई चौधरी. जाईबाई चौधरी यांनी विदर्भातील स्त्रियांकरता पहिली रात्रशाळा सुरू केली. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक 20वा. मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? 20व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, नारायण लोखंडे. नारायण लोखंडे यांनी मुंबई कामगार संघाची स्थापना केली. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21. सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी कोणत्या नावाची सामाजिक संस्था स्थापन केली? 21व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, स्त्री विचारवती संस्था. सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी स्त्री विचारवती नावाची सामाजिक संस्था स्थापन केली. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक 22. ब्रिटिश लोकांच्या गुणांचे अनुकरण करा पण अंधानुकरण नको असे कोण म्हणाले? 22व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, गोपाळ गणेश आगरकर. ब्रिटिश लोकांच्या गुणांचे अनुकरण करा पण अंधानुकरण नको असे गोपाळ गणेश आगरकर यांनी म्हटलेले आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23. स्वातंत्र्योत्तर मुंबईतून प्रकाशित होणारे नवीन मराठी दैनिक डॅश डॅश हे होय. 23व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, लोकसत्ता. लोकसत्ता हे स्वातंत्र्योत्तर मुंबईतून प्रकाशित होणारे नवीन मराठी दैनिक लोकसत्ता होय.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24. सविनय कायदेभंग चळवळीच्या वेळी सोलापूरच्या सत्याग्रह आघाडीवर कोण होते? 24व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, गिरणी कामगार. सविनय कायदेभंग चळवळीच्या वेळी सोलापूरच्या सत्याग्रह आघाडीवर गिरणी कामगार आघाडीवर होते. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25. महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी 1918 मध्ये साराबंदी चळवळ कोणत्या जिल्ह्यात सुरू केली? 25व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, खेडा. महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी 1918 मध्ये साराबंदी चळवळ खेडा या जिल्ह्यात सुरू केली. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 26. उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र कुठे चालवले? 26व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, मुंबई. उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र मुंबई येथे चालवले. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक 27. चंपारण्य सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? 27व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, महात्मा गांधी. महात्मा गांधी यांनी चंपारण्य सत्याग्रहाचे नेतृत्व केले. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक 28. बिहारमधील चंपारण्यातील सत्याग्रह कोणत्या पिकाशी निगडीत होता? 28व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, नीळ. बिहारमधील चंपारण्य सत्याग्रह नीळ या पिकाशी निगडीत होता. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक 29. के. एम. मुन्शी यांनी कोणती संस्था किंवा संघटना स्थापन केली? 29व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, भारतीय विद्याभवन. भारतीय विद्याभवन हे के. एम. मुन्शी यांनी स्थापन केलेली संस्था किंवा संघटना आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक 30वा. राष्ट्रीय चळवळीची सूत्रे सन 1920 मध्ये कोणाकडे आली होती? 30व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, महात्मा गांधी. राष्ट्रीय चळवळीची सूत्रे सन 1920 मध्ये महात्मा गांधी यांच्याकडे आलेली होती. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक 31. हा शेवटचा प्रश्न आहे. कोणी 1890 साली पुण्यात पहिली औद्योगिक परिषद भरवली? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. त्याचे ऑप्शन तुम्हाला वाचून दाखवतो. पहिला ऑप्शन आहे दादाभाई नौरोजी, ऑप्शन दुसरा न्यायमूर्ती Ranade, option C Gopalkrishna Gokhale, option D Lokmanya Tilak. ज्यांना पण याचं योग्य उत्तर माहीत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर द्यायचं आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.